जेव्हा ढोबळी मिरचीची पानं अशी वरत्या बाजूला होतात आणि असे खरकटल्याप्रमाणे असे दिसतात तुम्हाला, तर समजून जावा की इथं thrips आहे मित्रांनो. खूपदा असं होतं की बघा इथं दिसतोय पण thrips, हे बघा इथं या पानाच्या पाठीमागे हे बघा वळवळतोय, हे बघा, हे बघा. एक तर आपल्या जवळ कायम काचेची भिंग पाहिजे आणि त्या भिंगनं असं जर जवळ पकडलं तर आपल्याला thrips दिसतो आणि हलकं हलकं तांबूस तांबूस कलरचं शेंड्यावरती दिसतं, तर समजून जायचं thrips आहे मित्रांनो. आणि असं असेल तर थ्रिप्सचं औषध मारायचं. आणि मित्रांनो ह्यामध्ये एक स्ट्रेसचा प्रकार असतो, झाड असं थांबल्यागत हलकसं दिसतं पण पान पूर्ण नसतं, असं हलकसं असतं, तर तेव्हा स्ट्रेस आला असं समजून जायचं. पण सगळ्यात भारी उपाय काय आहे की भिंगनं जवळनं बघितलं तर तुम्हाला पिवळा thrips, काळा thrips दिसेल मित्रांनो. आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला अशी सांगायची आहे की आम्ही डिसीज आणि पेस्टची सिरीज केली आमच्या indian farmer Hindi चॅनलवरती, तर तिथं जे आहे ते thrips वरती कसं कंट्रोल करायचं याचा एक 17 मिनिटाचा व्हिडिओ आहे डिटेलमध्ये, तो तुम्ही जाऊन पहा, तुम्हाला डिटेलमध्ये कळेल की thrips वर कंट्रोल कसं करायचं. मी एक बेसिक तुम्हाला इथं ऑब्झर्वेशन सांगितलं. माहिती आवडली असेल तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि तुम्ही फार कमी फॉलो करताय, फॉलो करायला विसरू नका.